गालावर खळी.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जो आहे तो गालावरी खळी ह्या सॉन्गवरती आपण बनवलेला आहे आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो आपण Alight Motion या ॲप्लिकेशनवरून बनवला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त आहे, व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर मित्रांनो या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करून खाली हाईप नावाचा ऑप्शन आहे त्यावरून हाईप नक्की द्या या व्हिडिओला. सोबतच कमेंट करून देखील नक्की सांगत चला की हा व्हिडिओ कसा वाटला. तर मित्रांनो चला जराही न वेळ घालवता आपण जे आहे ते आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
कसा तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका इशाऱ्याची. जाऊ नको दूर तू, अशी ये समोर तू, माझा रंग तू घे, तुझा रंग मला दे.
Once more! Once more! Once more!
गालावर खळी डोळ्यात मोर तू, माझा रंग तू घे, तुझा रंग मला दे.
मित्रांनो आपण जे आहे आपल्या Alight Motion ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलो आहोत आणि मित्रांनो या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दोन प्रीसेट दिसतील ज्या तुम्ही आपल्या वेबसाईटवरून इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत आणि इम्पोर्ट करता येत नसतील तर तुम्हाला वेबसाईटवरतीच एक व्हिडिओ दिलेला आहे, इम्पोर्ट करण्यास प्रॉब्लेम येत असेल तर व्हिडिओ बघा, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील मी लिंक देईल त्या व्हिडिओची, कारण बऱ्याच लोकांना Alight Motionमध्ये लिंक इम्पोर्ट करण्यास प्रॉब्लेम येत आहे तर त्यांनी नक्की बघा. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा बिटमार्क प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर जस्ट सिम्पल थिंग आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जे पण मी तुम्हाला मटेरियल प्रोव्हाइड केलेलं आहे त्या मटेरियलमध्ये तुम्ही बघू शकताय काही फोटोज आहेत, तर तिथं तुम्ही तुमचे स्वतःचे फोटोज यूज करू शकताय. तर इथं बघू शकता अशा प्रकारे फोटो ॲड करून 3 डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून पूर्ण स्क्रीनवरती हे आपल्याला फोटोज जे आपले पहिले फोटोज आपण ॲड करणार आहोत ते पूर्ण स्क्रीनवरती फोटोज आपल्याला अप्लाय करायचे आहेत. ओके, आता जेवढे पण माझ्याकडे फोटो आहेत हे सगळे मी फोटो एक एक करून ॲड करून घेणार आहे आणि तुमच्याकडे पण जितके फोटोज असतील ते तुम्ही एक एक करून अशा प्रकारे पूर्ण स्क्रीनवरती ॲड करून घ्यायचे आणि इकडे इकडे सरकवून तुम्ही पूर्ण स्क्रीनवरती अशा प्रकारे अप्लाय करून घ्यायचे. ओके, आता जेवढे पण फोटो मी ॲड करतोय तोपर्यंत जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि मित्रांनो हाईप हा एक ऑप्शन आलेला आहे, बऱ्याच लोकांना तो भेटला असेल, ज्यांना भेटलेला आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की आम्हाला देखील हाईप ऑप्शन भेटलेला आहे. म्हणजे तिथं लाईक केल्यानंतर खाली हाईप नावाचा एक ऑप्शन येतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही व्हिडिओला हाईप देऊ शकता. ओके, तर इथं जेवढे पण फोटोज आहेत हे बघू शकता, एक एक करून मी ॲड करून घेतलेले आहेत आणि लास्टवाला एक आपल्याला फोटो ॲड करायचा आहे. सो लास्टवाला एक मी फोटो इथं ॲड करून घेतो. ओके, फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो बघू शकताय आपला अशा प्रकारे व्हिडिओ दिसणार आहे. आता यानंतर इथं मित्रांनो ग्रुप आहेत, ओके, तर ह्या ग्रुपमध्ये आपल्याला फोटोज अप्लाय करायचे आहेत आणि ग्रुपमध्ये फोटो ॲड कसे करायचे हे तुम्हाला मी नंतर सांगेल, बट त्याआधी आपल्याला परत एक वेळेस इथं पुढं बघू शकताय, इथं देखील डबल बीट आहे. तर इथून पुढे देखील प्लसवरती क्लिक करून एक एक फोटो आपण ॲड करून पूर्ण स्क्रीनवरती ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर इथं बघू शकता, इथं म्हणजे जवळपास किती सेकंद आहेत बघा, इथं 16 सेकंदाच्या नंतर जेवढ्या बीट आहेत त्या देखील बीटला आपण पूर्ण स्क्रीनवरती असे फोटोज ॲड करून घेणार आहोत. आता हे पूर्ण स्क्रीनवरती फोटो ॲड करेपर्यंत देखील कमेंट केली नसेल तर प्रत्येकाने कमेंट नक्की करा. या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शन दिसत आहे, ओपन आहे. तुम्हाला व्हिडिओ आपले कसे वाटतात, पुढचा व्हिडिओ कुठला हवा आहे, तुमच्या मनात ज्या पण एडिटिंग रिलेटेड शंका असतील किंवा व्हिडिओ कुठला हवा असेल कमेंट करून नक्की सांगा. ओके, इथं व्हिडिओ आपले ॲड करून झालेले आहेत. आता हेच व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर इथं आपल्याला परत एक वेळेस 16 सेकंदावरतीच यायचं आहे. 16 सेकंदावरती आल्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. यात आल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडं पण वेगवेगळे फोटोज होते, बट ते आपण ॲड करायचे राहिलेत, नंतर आपण ॲड करणार आहोत, ते काय विषय नाही. इथं प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि हा एक ओव्हरले व्हिडिओ दिसतोय, हा ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा. ओव्हरले व्हिडिओ ॲड केल्यानंतर इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन रोटेशनमध्ये जायचं आहे आणि इथं 90 डिग्रीमध्ये तुम्ही रोटेट करून घ्यायचं आहे, -90 डिग्रीमध्ये, आणि पूर्ण स्क्रीनवरती हा व्हिडिओ आपण करून घ्यायचा आहे. ओके, एक्स्ट्रा पार्ट जो काय असेल तो याचा ठेवायचा, तसंच नंतर आपण रिमूव्ह करायचं. त्याआधी ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे आणि इथं लाईटनवरती क्लिक करून स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. ओके, त्यानंतर याच लेअरला इथून आपण कॉपी लेअर करायचं. ओके, कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. कॉपी लेअर केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हा ऑप्शन दिसून जाईल. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकताय हा आता आपण ओव्हरले ॲड केला आणि ओव्हरले ॲड केल्यानंतर इथं या ओव्हरलेला आपण कॉपी लेअर करून कॉपी केला. आता एक्स्ट्रा पार्ट रिमूव्ह करायचा, नंतर इथं जस्ट पेस्ट लेअर करत जायचं आहे. एक्स्ट्रा पार्ट रिमूव्ह करायचं आहे, पेस्ट लेअर करायचं आहे, नंतर एक्स्ट्रा पार्ट रिमूव्ह करायचा आहे आणि त्यानंतर एक पेस्ट लेअर करायचं आहे आणि एक्स्ट्रा पार्ट इथून रिमूव्ह करायचं. ठीक आहे, तर ह्या सगळ्या लेयर्स आपण अप्लाय करून घेतल्या. आता यानंतर आपल्याला ग्रुप्स एडिट करायचे. तर ग्रुप एडिट करण्याआधी मित्रांनो एक काळजीपूर्वक गोष्ट लक्षात ठेवा, ती गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. ठीक आहे, तर इथं डबल बीट जवळ यायचं, 5 सेकंदाजवळ. सगळ्यात पहिली गोष्ट प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर ओके, इथं मीडियामध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा एक फोटो ॲड करायचा आहे. 3 डॉटवरून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. ओके, क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, तर ह्या फोटोला इथून आपण एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. फोटोवरती क्लिक करून परत एक वेळेस ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन अल्फा ऑपॅसिटी याची 40% ठेवायचे. ओके, 40% ठेवलेले, लॉंग प्रेस करायचं आहे आणि पूर्णपणे हा जिथं आपला ग्रुप आहे त्या ग्रुपच्या बॅकग्राऊंडला घ्यायचा आपल्याला. ओके, ग्रुपच्या बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे आणि ही जी कॉपी लेअर आहे हर्टची त्याच्या वरच्या बाजूला, ओके, म्हणजे दोन्ही लेअरच्या मध्ये घ्यायचं आहे आपल्याला. घेतलं, त्यानंतर ग्रुप 1 वरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. या ग्रुपवरती क्लिक करून परत एडिट ग्रुपवरती जायचं आहे आणि इथं तुम्ही बघू शकता स्नॅप इन्स्टा आहे, यावरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि तुम्ही आत्ता जो फोटो ॲड केलेला आहे सेम तोच फोटो ॲड करायचा आहे. आता इथं बघू शकता फोटो ॲड केल्यानंतर या फोटोला तुम्ही अशा प्रकारे थोडंसं इकडे इकडं मुवमेंट करून पूर्ण सेंटरला कसा फोटो आपला दिसेल यावरती फोकस ठेवायचा आहे आणि नंतर बॅक यायचं आहे. बॅक दोन वेळा यायचं आहे. बघू शकताय हा आपला ग्रुप जो आहे हा आपण अशा प्रकारे एडिट करून घेतला. ओके, आता हा ग्रुप आपला एडिट झालेला आहे. त्यानंतर परत पुढचा ग्रुप देखील एडिट करून दाखवतो, नंतर तुम्हाला समजेल इझिली. ओके, एक ग्रुप एडिट करून दाखवल्यानंतर प्लसवरती क्लिक करा, मीडियामध्ये जायचं आहे, दुसरा फोटो ॲड करायचा आहे. 3 डॉटवरून फिल कॉम्पोजिशन एरिया, फोटोला व्यवस्थितरित्या सेट केलं. त्यानंतर एक्स्ट्रा पार्ट याचा रिमूव्ह केला. लॉंग प्रेस करायचं आहे, पूर्णपणे जे आपले ग्रुप आहेत त्या ग्रुपच्या बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे, कॉपी आणि ग्रुपच्या मध्ये. नंतर ग्रुपमध्ये जायचं आहे. त्याआधी आपल्याला या फोटोला ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन अल्फा ऑपॅसिटी 40% ठेवायचे. नंतर परत ग्रुपवरती जाऊन एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, या ग्रुपला एडिट करायचं आहे आणि हा जो फोटो आहे हा फोटो जो आत्ता आपण ॲड केला तोच फोटो इथं ॲड करायचा आहे. फोटो ॲड केल्यानंतर फोटोला व्यवस्थितरित्या इकडे इकडे तुम्ही मुवमेंट करून सेट करून घ्यायचं आहे. ओके, तर हा फोटो सेट झाला. बॅक यायचं आहे, बॅक यायचं आहे. तर आपला ग्रुप बघू शकता 2 नंबरचा कसा दिसत आहे. हा 1 नंबरचा ग्रुप आहे आपला आणि हा आपला 2 नंबरचा ग्रुप आहे. ओके, सो अशा प्रकारे सगळे मी ग्रुप एडिट करून घेतो. ओके, तर मित्रांनो मी सगळे फोटोज या टाईपमध्ये ॲड करून घेतलेले आहेत आणि ग्रुप आपला परफेक्टली क्रिएट झालेला आहे. म्हणजे बघू शकताय जो ग्रुपच्या मध्ये फोटो आहे तोच बॅकग्राऊंडला दिसत आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, डबल बीट जवळ यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं. ओके, इथे एक तुम्हाला मी शॅडो इफेक्ट दिलेला आहे, तर तो शॅडो इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. शॅडो इफेक्ट या टाईपमध्ये तुम्ही थोडासा जो आहे तो झूम करून घ्यायचा आहे आणि त्याला खाली अशा प्रकारे सेट करायचं आहे. ओके, सेट केल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. यावरतीच एक ओव्हरले व्हिडिओ दिसेल, तर तो ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे. म्हणजे तो टेक्स्ट लेअर इफेक्ट आहे, ठीक आहे, आपला लेरिकल इफेक्ट आहे आणि याला आपण अशा प्रकारे सेट करायचं आहे. त्यानंतर यावरती क्लिक करून याचा ऑडिओ म्यूट करा, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून स्क्रीन इफेक्ट द्यायचे. ठीक आहे, आता हा जो शॅडो इफेक्ट आहे हा पूर्णपणे एंडपर्यंत वाढवायचा आहे आणि आपला व्हिडिओ आहे तो एक्स्ट्रा पार्ट आणि शॅडो एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. ठीक आहे, आता यात जर बघितलं तुम्ही तर हे जे ओव्हरले आपण ॲड केले होते त्याला लॉंग प्रेस करून ह्या लेरिकलच्या वरच्या बाजूला घ्यायचं आहे आपल्याला. ओके, या लेरिकलच्या वरच्या बाजूला घ्यायचं आहे, म्हणजे ते दिसलं नाही तरी चालेल आणि दिसलं तरी परफेक्टच आहे, पण ते शॅडो वगैरे जे आहे त्यांच्यावरती हा ओव्हरले इफेक्ट असायला पाहिजे. ठीक आहे, तर त्यामुळे अशा प्रकारे हा इफेक्ट आपल्याला दिसून जाईल. ओके, सो इथं आपला सगळ्या गोष्टी ॲड ज्या करायच्या होत्या त्या झालेल्या आहेत, जस्ट PNG राहिलेल्या आहे. तर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथं आपण मीडियामध्ये गेल्यानंतर हा 1 नंबरला एक तुम्हाला PNG दिसेल, तर तो ॲड करायचा आहे वरच्या या कोपऱ्यामध्ये. ठीक आहे, त्याला थोडंसं लहान करू आपण नॉर्मली. ओके, लहान करून इथं असं या कोपऱ्यामध्ये सेट करू. आणि याला मित्रांनो आता बघू शकताय थोडंसं आपण आणखीन लहान करूया. आणि इथं जर बघितलं आपण तर जिथं डबल बीट आहेत आपल्या त्या डबल बीटपर्यंत हा PNG वाढवायचा आहे. आणि जिथं जिथं तुमचा हा PNG डोक्यावरती दिसतोय, ओके, तर इथं बघू शकताय हे परफेक्ट आहे. बट इथं पहिल्या इमेजेसला डोक्यावर दिसते, तर पहिला इमेजेस इथून तुम्ही एक्सचेंज करू शकता किंवा रिप्लेस करू शकताय. ओके, अशा प्रकारे हे रिप्लेस जर केला तर तो डोक्यावरती वगैरे असं दिसणार नाही. ओके, आता यावरती मित्रांनो आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचे आहेत, तर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथं शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरमध्ये यायचं आहे. प्रिसेट लेअरमध्ये आल्यानंतर तुम्हाला 1 नंबरला एक इफेक्ट बघायला भेटेल, तर तो हा इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर जे स्टार्टला आपण इमेजेस ॲड केलेले आहेत त्या स्टार्टच्या इमेजेसना हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. आता स्टार्टच्या इफेक्टला जो इमेजेसला जो इफेक्ट आपण पेस्ट करायला लागलो आहे तो कुठंपर्यंत करायचा आहे, तर जिथंपर्यंत डबल बीट होते आणि जिथंपर्यंत आपण तो वरचा PNG add केलेला आहे फक्त तिथंपर्यंतच हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तिथून पुढच्या कुठल्याही इमेजेसला हा इफेक्ट आपल्याला यूज करायचा नाही. ओके, 5 सेकंदापर्यंत हे इफेक्ट आपण अप्लाय केले. बॅक यायचं आहे शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरमध्ये. इथं तुम्ही बघितलं तर 2 नंबरला एक इफेक्ट बघायला भेटेल, तो देखील इथून तुम्ही कॉपी करायचा आहे. ओके, 2 नंबरचा इफेक्ट कॉपी केलेला आहे. तर 2 नंबरचा हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर पूर्णपणे एंडला जायचं आहे आणि ज्यावरती आपण ओव्हरले व्हिडिओ ॲड केलेत फक्त त्याच इमेजेसना आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ठीक आहे, तर जेवढे इमेजेस आहेत बॅकग्राऊंडला लास्टचे I think 4 ते 5 असतील, तर 4च आहेत. चारही इमेजेसना आपण हा 1 2 3 आणि 4, 4 इमेजेसना आपण हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. ओके, आता त्यानंतर बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरला यायचं आहे. 3 नंबरला एक प्रिसेट आहे, 3 नंबरची प्रिसेट आपण इथून कॉपी करायचे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आपल्या. ओके, व्हिडिओमध्ये आल्यानंतर जस्ट इथं बघू शकताय जे डबल बीट आहेत त्यात आपण बॅकग्राऊंडला एक फोटो ॲड केला होता, तर त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि इथं स्कॅटर रिपीट जो आहे हा इफेक्ट फक्त इथून कॉपी करायचा आहे आणि तो डिलीट मारायचा आहे. ओके, आणि तो स्कॅटर रिपीट इफेक्ट जो आहे तो स्कॅटर रिपीट इफेक्ट इथं कॉपी नावाची लेअर आहे त्याला पेस्ट करायचं आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो आता बघा इथं आपण इमेजेसचा जो इफेक्ट कॉपी केलेला आहे तो इथं कॉपी करून घ्यायचा आहे परत, आणि आपले जे मिडलला इमेजेस आहेत फक्त त्यांना हा इफेक्ट आपण पेस्ट करून द्यायचा आहे. ओके, पेस्ट केल्यानंतर अशा प्रकारे हा दिसून जाईल. तर जेवढे पण मिडलचे इमेजेस आहेत त्या सगळ्या मिडल इमेजेसना हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे, जेणेकरून तो बॅकग्राऊंडला जो इमेजेस आहे त्याला हा इफेक्ट अप्लाय होऊन जाईल. ठीक आहे, तर जितक्या पण लेयर्स आहेत सगळ्या लेयर्सना मिडलच्या हा इफेक्ट आपण पेस्ट करून घेणार आहे. तर बघू शकताय जेवढे लेअर होते आपल्या मिडलला तर सगळ्या मिडल लेअरला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बॅक यायचं आहे परत एक वेळेस आणि स्टार्टला जो आपण स्कॅटर इफेक्ट घेतला होता स्कॅटर रिपीट, तर तो कॉपी करायचा आहे. ओके, कॉपी केल्यानंतर परत तो जितक्या लेअर आहेत हर्टवाल्या तर प्रत्येक लेअरला हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. तर तो पेस्ट केल्यानंतर काहीसा अशा प्रकारे आपल्याला दिसणार आहे. सो हा इफेक्ट आपण या टाईपमध्ये पेस्ट करून घ्यायचा आहे. ज्यांनी एंडपर्यंत व्हिडिओ बघितलेला आहे फक्त त्यांनाच या गोष्टी समजलेल्या आहेत, अदरवाईज ज्यांनी स्किप केलेला आहे व्हिडिओ त्यांचे एडिटिंग 100% चुकलं असणार आहे. सो त्यासाठी व्हिडिओ कंप्लीट बघत चला, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला भेटतील. ओके, तर व्हिडिओ मित्रांनो बघू शकता आपला कम्प्लीटली रेडी झालेला आहे. आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी जस्ट शेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं व्हिडिओ रेझोल्युशन 1080 पिक्सल ठेवायचे आणि इथं बघू शकता फ्रेम रेट फुल ठेवून एक्सपोर्टवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायचा आहे. बऱ्याच लोकांना मल्टिपल व्हिडिओ लेअर म्हणून एरर येऊ शकते, तर त्यांनी एक्सपोर्ट एनिवे ऑप्शनवरती क्लिक करून हा व्हिडिओ त्यांच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.